ती भविष्यामध्ये आपल्याला रत्नागिरी तालुक्यामध्ये करावीच लागेल. चार दिवसापूर्वी माझे एक मित्र आहेत प्रशांत यादव म्हणून, त्यांच्या वाशिष्ठी मिल्क प्रकल्पाला मी भेट दिली. मला मनापासून समाधान वाटलं. ज्या प्रकल्पाचं उद्घाटन मी स्वतः केलेलं आहे त्या प्रकल्पाची उंची आता जर आपण बघितली तर जवळजवळ एकसष्ट हजार लिटर दूध आणि त्याच्यावर प्रक्रिया करणारी यंत्रणा यंत्रणा आज वाशिष्ठीमध्ये सुरू झालेली आहे. मी ज्यावेळी त्यांना विचारलं आमच्या तालुक्यात किती लिटर दूध तुमच्याकडे येतं, त्यांनी सांगितलं एक लिटर पण येत नाही. वारणाला किती जातं, त्याच्यापेक्षा जर रेट महाराष्ट्रातला अन्य कोण जर देत असेल तर ज्याच्याकडे रेट जास्त आहे तिथं दूध घालण्याची प्रथा ही प्रत्येक शेतकऱ्याच्या मनामध्ये असते. आणि मग जर वाशिष्ठी मिल्क प्रॉडक्ट हे बाकीच्या मिल्क प्रॉडक्ट पेक्षा जास्त पैसे जर दुधाला देणार असतील तर आपण कलेक्शन केलेलं दूध तिथे पण देऊ शकतो. आणि त्यांनी सांगितलं की आठ दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्यांना जर कॅश पाहिजे असेल तर कॅश किंवा खात्यामध्ये पाहिजे असेल तर खात्यामध्ये पैसे देण्याची प्रथा ही त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने सुरू केलेली आहे. त्याच्यामुळे याच्या पुढे जाऊन आता हे प्रॉडक्ट बनवण्याचं काम देखील आपण सगळ्यांनी मिळून मनावर घेतलं पाहिजे. शेतकऱ्यांनी देखील आता आधुनिक शेतीकडे आपण वळलं पाहिजे. आपण पारंपरिक शेती करतो त्याला माझा विरोध आहे असं नाही, परंतु पारंपरिक शेती
ताज्या बातम्या बघण्यासाठी RAJSATTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.